नमस्कार, माझे नाव शिवन्या दिपक देवरे. मी इयत्ता चौथीत शिकते. तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा. नभी फडकतो गातो नित्य पराक्रमांची गाथा, नित्य पराक्रमांची गाथा. सन्मान्य व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर वंदनीय गुरुजी व येथील जमलेले माझ्या देशबांधवांनो, आज आपला स्वातंत्र्य दिन. या मंगल दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांचा अभिमानाचा दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट, कारण आजचाच दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र स्वातंत्र्यासाठी अनेक संघर्ष झाले, आंदोलने झाले, वेळप्रसंगी देशभक्तीने आपले बलिदान दिले, प्राण दिले. ह्या सर्वांचे आपण स्मरण केले पाहिजे. आज आपल्या स्वतंत्र भारताचे रक्षण करण्यासाठी आपले सैनिक सीमेवर डोळ्यात तेल घालून पहारा देत आहे. आपल्या देशाकडे वाकडी नजर टाकण्याची कोणाची पण नाही, परंतु आपणही सजग राहिले पाहिजे. वंदे मातरम, वंदे मातरम. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. जय हिंद, भारत.